तर santoshdeshmukh यांच्या हत्येच्या निषेधात parbhaniमध्ये आज मूक मोर्चा काढला गेलाय. त्याची ही दृश्य सध्या आपण बघतोय. हातात फलक घेऊन हे सगळे मोर्चेकरी सध्या चालतायत. देशमुख कुटुंबीय सुद्धा मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याची माहिती आहे. आपण सध्या हे फलक बघतोय. santoshdeshmukh यांच्या हत्येनंतर त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी हे सगळे मोर्चेकरी सध्या आपल्याला पाहायला मिळतात दृश्यांमध्ये. मूक मोर्चा आहे हा आणि सर्वपक्षीय नेते याच्यामध्ये सहभागी होत आहेत. santoshdeshmukh यांचे कुटुंबीय सुद्धा या मूक मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी सचिन जिरेंकडून. सचिन, सध्या नेमकं कुठे पोहोचलेला आहे मोर्चा आणि काय मोर्चेकऱ्यांचं म्हणणं आहे?
मोर्चा आता पुढे निघालेला आहे. या चौकामधून आता पुढे तो हळूहळू मोर्चा सरकत आहे. मोर्चामध्ये आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात नागरिक या मोर्चामध्ये सहभागी झालेले. सर्वांची एकमुखी एकच मागणी आहे की मस्साजोगचे सरपंच मृत santoshdeshmukh यांच्या हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांना, आरोपींना तातडीने अटक केली गेली पाहिजे, त्यांना तातडीने त्यांच्यावर कडक शासन केलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीचा या ठिकाणी मागणी या मोर्चेकऱ्यांची आहे. आणि एकमुखाने ती मागणी आता ते या ठिकाणी त्या मागणीसाठी हा मोर्चा निघालेला आहे आणि मोर्चा आता पुढे हळूहळू जात आहे. मोर्चामध्ये आपण पाहतो की मराठा समाजाचे असतील किंवा इतर समाज असतील, मोठ्या प्रमाणात नेते हे या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. सर्व संघटना यामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि आता मोर्चाला सुरुवात झालेली आहे. मोर्चाचं रूपांतर पुढे जाऊन सभेत होणार आणि त्या सभेमध्ये मराठा नेते व इतर सामाजिक नेते हे संबोधित करणार आहेत. त्यामुळे आता या नेत्याचा समारोह थोड्याच वेळात या मोर्चाचा समारोह थोड्याच वेळात होणार आणि त्याचं रूपांतर आता सभेमध्ये होणार आहे.
जी, राजकीय नेते सुद्धा याच्यामध्ये सहभागी झाल्याची माहिती आहे सचिन, तर त्याबाबत काय तपशील आहेत?
यामध्ये स्थानिक खासदार असतील त्या जाधव हे यामध्ये सामील झालेले आहेत. त्याचबरोबर मेघना बोर्डीकर आहेत, त्यांच्या आई देखील यामध्ये सामील झालेले आहेत. त्याबद्दल आणि स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. त्याचबरोबर सामाजिक नेते त्यांचा देखील यामध्ये सहभाग आहे. आणि हे जसं जसं हे मोर्चा पुढे जात आहे तसं तसं या मोर्चांमध्ये अजूनही नागरिक जुडत चाललेले आहे. आपण पाहतो की अति विराट अशा पद्धतीचा हा मोर्चा निघालेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी सामाजिक नेत्या ज्योती मेटे या देखील आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करत आहे. काय सांगाल ते आता या ठिकाणी मोर्चा निघालेला आहे, काय प्रमुख
मोर्चा हा स्वर्गीय अण्णासाहेब सॉरी स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांविरुद्ध कठोरात कठोर कारवाई करण्याच्या अनुषंगाने निघालेला आहे. आणि यामध्ये आपण बघतोय गेले काही दिवस म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर हाच विषय आहे की यातील आरोपींना वेळीच अटक होत नाही आहे. त्यामुळे आरोपींना वेळीच अटक करणे आणि आरोपींविरुद्ध कठोरात कठोर कारवाई होणे ह्या दोन प्रमुख मागण्या असणार आहेत.
आपण पाहिलं की अशा पद्धतीची या प्रमुख मागण्या मोर्चेकऱ्यांच्या आहेत.
जी, धन्यवाद सचिन दिलेल्या तपशिलांसाठी.